नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. पावसाने बाधित झालेल्या सामन्यात पंजाब किंगने आरसीबीचा धुव्वा उडविला आणि पॉइंट्स टेबलमध्ये मोठी उसळी घेतली आहे. त्यामुळे खालच्या संघांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, तर तळाशी असलेल्या संघांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. सध्याची गुणतालिका पाहता दिल्ली कॅपिटल पाच विजयासह दहा गुण घेऊन नंबर एक वरती आहे, तर पंजाब किंग्जने बंगलोरवर विजय मिळवत दहा गुणांसह नंबर दोनचे स्थान गाठले आहे. त्यानंतर गुजरात, बंगलोर आणि लखनौ आठ गुणांसह अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर कोलकाता तसेच मुंबई इंडियन्स सहा गुण घेऊन सहाव्या आणि सातव्या क्रमांकावर आहे. यासह हैदराबाद आठव्या, राजस्थान नवव्या आणि दहाव्या स्थानी चेन्नई सुपर किंग आहे. पंजाबने आरसीबी विरुद्धच्या मिळवलेल्या विजयानंतर प्लेऑफचे आपले स्थान निश्चित करण्याकडे आणखी एक मजबूत पाऊल टाकले आहे. तर दुसरीकडे दोन टॉपचे संघ सर्वाधिक गुण मिळवत असताना तळाशी असलेल्या संघांना त्याचा फायदा होत असतो. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ सर्वात आधी प्ले ऑफ गाठेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.